जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी, उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. त्यासाठी आता धाराशिव, सोलापूर, अहमदनगर, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अमरावती, नागपूर आणि सातारा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्यामध्ये तालुके कोणते पात्र करण्यात आलेले, मंडळ कोणते पात्र करण्यात आलेले, पीक विम्याची रक्कम आपल्याला हेक्टरी किती मिळत आहे, याचं वाटप कशा प्रकारे होणार आहे आणि कधी होणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, krushi marathi या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन असाल चॅनल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेअर करा, असेच अपडेट आपल्याला नवीन पाहायला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला हिस्सा देण्यात आला होता. शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी झाल्या होत्या आणि त्या तक्रारीचं आनंद निवारण म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता आता सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात धाराशिव आहे ग्रामीण आणि शहरी, बेंबळी, कोरेगाव, पांडोळी, तेरी आणि डोकी आणि नागजी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचे हे वाटप होणार आहे. मित्रांनो, तुळजापूर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं. pik vima असेल त्या पीक विम्याचं नुकसान झालं होतं आणि म्हणजे पिकाचं नुकसान झालं होतं, त्यापोटी राज्य सरकारच्या माध्यमातून निधी देण्यात आलेला होता आणि आता या निधीला वाटप करण्यात आलेले आहे. उर्वरित पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, तुळजापूरमध्ये तुळजापूर आहे, सालगार आहे, सावरगाव, इडोळ, इटकुळ, मंगरूळ आणि जो जळकोट आणि नळदुर्ग हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. मंडळासाठी पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. पारडामध्ये पारडा आहे, असू, जवळा, अनोळ आणि सोना सोनारी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर भूम तालुक्यात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. यामध्ये मंडळ पात्र करण्यात आलेले आहेत ते अशा प्रकारे मानकेश्वर, अरबी, कुंभी आणि वालवट आणि इटी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले. तर मित्रांनो, वाशी तालुक्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. तिखडी आणि पारगाव हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. दोन मंडळासाठी पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. कळंबमध्ये इटकुमार, इरणा येरमाळा, मोहा आणि त्यानंतर शिरठाणा आणि गोंदीपूर हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर अमरगाव, डाळिंब, ना नांगरवाडी, नारंगवाडी, कुळज आणि मुरुम हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहेत. लोहरामध्ये लोहरा, माळेवळी आणि जवळी जवळी हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहेत. मंडळासाठी नुकसान भरपाई पीक विम्याची दिली जाणार आहे. मित्रांनो, जवळपास आता सोलापूरमध्ये काही तालुके पात्र करण्यात आले होते, म्हणजे यामध्ये ता उत्तर सोलापूर आहे, वाशी, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर, सोंग सांगली, माळेश्वर, आणि त्यानंतर करमाळा आणि मान मंठा हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्यासाठी आता नव्वद मंडळासाठी नुकसान भरपाई पीक विम्याची हे दिली जाणार आहे. ते मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे आणि त्याची यादी आपण मागच्या व्हिडिओमध्येच पाहिलेली आहे. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप करण्यात आलेले आहे. जवळपास पंच्याहत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप करण्यात आला आलेलं आहे आणि उर्वरित काही पंचवीस टक्के शेतकरी त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो, यामध्ये बरेच काही मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. पारडी, टकमोर आहे, आनसिंग, राजगाव, नागठाणा, वारली, केकटउमरा, कोंडाळा, त्यानंतर पारडा पारडी आसरा, रिसोड, भर भरजागीर, मोप, त्यानंतर गोवर्धना, रिठोड रिठोड, त्यानंतर कवठा, मंगळूर, कारंजा, शेलू, धानोरा, त्यानंतर कुपटा, सिंदूरजना, मिर मिरली, उमरा, त्यानंतर कारंजा, उम बाजार, कामरगाव, खेड, येव येळेगाव, मालेगाव, शिरपूर, किनीराजा, त्यानंतर चांदस, आसेगाव, लोहगाव अशा प्रकारे हे मंडळ सुद्धा पात्र करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, ऑक्टोबर ते सप्टेंबर महिन्यात काही प्रमाणात पावसाचा खंड असेल, त्यानंतर काही काही भागात पाऊस पडला होता, त्या कारणाने राज्य सरकारच्या माध्यमातून pik vima मंजूर करून देण्यात आला होता. म्हणजे यामध्ये हिंगोली जिल्ह्यात एकोणीस मंडळ एकोणतीस मंडळ पात्र करण्यात आलेले होते. बुलढाणा जिल्ह्यात सव्वीस मंडळ पात्र करण्यात आले होते. बरोबर अमरावती जिल्ह्यात एक्क्याण्णव मंडळ पात्र करण्यात आले होते. नागपूर जिल्ह्यात सत्तावीस मंडळ पात्र करण्यात आले होते आणि सातारा जिल्ह्यात बावीस मंडळ पात्र करण्यात आले होते. त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हे पैसे जमा होण्याकरता लवकर सुरुवात होणार आहे. त्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर साडेसात हजार काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकतात, तर काही शेतकऱ्यांच्या खात्यावर बारा हजार पाचशे रुपये एवढे पैसे जमा होण्याकरता आता ही सुरुवात होणार आहे. सुरुवात झाल्यासारखीच आहे. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे सुद्धा जमा झालेले आहेत. उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा याचं वाटप लवकरच होणार आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.